नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला शनिवारच्या वैजापूर बैल बाजार दाखवायला आलो आहे आज. बघू शकता तुम्ही, वैजापूर बैल बाजार एकदम कसा भरलेला आहे. आपला ग्रामीण भागातील बैल बाजार आहे मित्रांनो, तालुका चोपडा आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता, आनेर नदीच्या काठीला भरणारा बाजार आहे मित्रांनो. मी तुम्हाला या इथला बैल बाजारमध्ये जास्त करून म्हणजे गावठी जातीचे बैलजोडी जास्त आलेले असते मित्रांनो. तर बघू आता, जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोडे वगैरे आलेले आहे वैजापूर बैल बाजार या ठिकाणी. बैलजोड्यांची संपूर्ण माहिती घेणार आहे मित्रांनो आपण व कमी कमी रेटच्या पण बैलजोड्या तुम्हाला दाखवणार आहे. जर खरेदी करायचं असेल तर एक वेळेस वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही भेट द्या. शेतकरींना व व्यापारींना जोड्या पण चांगल्या आलेल्या असतात. क्या किंमत है दादा इसकी?
50.
50,000 है क्या? काम में चालू है सब?
हो, सब काम.
तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकतो तुम्ही, 50,000 रुपये किंमत सांगायची आहे. जोड बघा, खात्री करा. दाताला किती किती आहे?
पुरा आहे काय?
दाताला पूर्ण झाले का? गावठी आहे बैल?
हो, गावठी.
गावठी बैल. मित्रांनो, 50,000 रुपये किंमत सांगायची आहे जोडची. पाहू शकता तुम्ही जोड वगैरे. व्यवहारमध्ये होतं कमी जास्त, कारण की एकदम तेजी चालल्यामुळे 50-60 हजार रुपये किंमत सांगायची असते. व्यवहारमध्ये कमी ज़्यादा हो जाएगा क्या?
हो, कम है.
कम ज़्यादा हो जाएगा. नाम क्या है आपका?
मांगा.
मांगा दादा, कहाँ के रहने वाले हो?
खाऱ्या काय.
खारा के हो क्या? कितने बैल लाए थे आप?
हम दुई बैल लाए.
हाँ.
एक ही जोड़ी लाए.
एक ही जोड़ी लाए थे क्या? ऐसा क्या? हो जाएगा कम ज़्यादा?
हो, कम.
मोबाईल नंबर है आपके पास?
हो.
बोलो. ऐसा क्या? शेतकरी मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर आहे 73197898620. मंगा बारेला म्हणून ते शेतकरी. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही येऊन सर म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. जोड 50,000 रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला पण विसरू नका मित्रांनो. तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवीन नवीन चांगल्या चांगल्या जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करेल. बघू शकता तुम्ही, ही पण एक जोड आहे. हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड चांगले आहे मित्रांनो, खात्रीची जोड आहे, म्हणून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या किंमत है काका इसकी जोड की? 60,000 आहे क्या? शेतकरी मित्रांनो, तुमची खूप अपेक्षा होती की दादा म्हणे कमी रेटच्या पण जोड्या दाखवा ज्या म्हणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मी तुम्हाला आता या वेळेला एकदम कमी कमी रेटच्या पण जोड्या दाखवलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड खात्रीची जोड आहे, कमी रेटची जोड आहे. कमी जास्त होऊन जाईल दादा? कम ज़्यादा हो जाएगा काका? व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा? पैसों में लेने देने में कम ज़्यादा हो जाएगा? होऊन जाईल म्हणे शेतकरी म्हणे, सांगताय शेतकरी मित्रांनो. ते मोबाईल नंबर है आपका? नहीं है क्या? नाम क्या है आपका? शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, त्यांना काही नाव वगैरे नंबर काही सांगता येत नाही आहे. तसं मी तुम्हाला बाकी शेतकऱ्यांच्या व व्यापारींच्या, छोटे मोठ्या व्यापारींच्या पण संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे ब्राऊन कलरची पण जोडी आहे. तिची पण माहिती दिली मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. राम राम दादा, काय किंमत आहे जोडीची? क्या किंमत है जोडी की?
65.
हा?
65,000.
65,000 आहे क्या? मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 65,000 रुपये किंमत सांगायची आहे. गाडा वखर को एकदम चालू आहे क्या? गाडा को चालू है, क्लिअर चालू आहे एकदम, वखर में भी चालू आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, गाडा वखरला एकदम क्लिअर चालू आहे. 65,000 रुपये किंमत आहे सांगायची. व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा क्या? व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा? लेने देने में कम ज़्यादा हो जाएगा? शेतकरी मित्रांनो, त्यांना कसं आहे, आपली लँग्वेज वगैरे समजत नाही आहे, त्यामुळे मी त्यांना आपली खानदेशी भाषामध्ये पण समजून सांगून देतो केव्हा केव्हा की दादा म्हटलं व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल का? हो सांगताय ते. एकदम चांगली जोड आहे मित्रांनो. दोनों जोड की 65,000 आहे क्या?
हाँ, 65.
65,000 आहे. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. नाम क्या है आपका?
रामदास.
रामदास बारेला.
हाँ, बार.
कहाँ के रहने वाले हो?
बाबरी के.
बामरी के. मोबाईल नंबर है?
हाँ, है नहीं.
बोलो.
96.
96.
69.
69.
24.
24.
61 53.
61.
53.
53. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही येऊन सण म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. जोड बघा, मोठ्या मापाची जोडी, चांगली जोडी. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी आहे म्हणून मी तुम्हाला एकदम हक्कानं दाखवतोय. शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला खरेदी वगैरे करायची असेल तर वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैल वगैरे जोडी खरेदी करू शकता. जोड चांगली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, शेतकऱ्याची जोड आहे. व्यवहारमध्ये असं असतं मित्रांनो, होऊन जातं कमी जास्त, कारण की तेजी असल्यामुळे मार्केटला थोडे रेट पण एकदम तेजी जास्त मित्रांनो. बघू शकता तुम्ही, या जोडची पण तुम्हाला माहिती घेऊन देणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार काका, क्या रेट है जोड़ का? अरे, जोड़ का क्या रेट है?
जोडा का?
हाँ हाँ.
65.
65,000. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोडचे 65,000 रुपये किंमत आहे. एक नंबर क्वालिटीची जोड आहे, बघू शकता तुम्ही. छोटे शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोड आहे मित्रांनो. 65,000 रुपये किंमत सांगायची. गावरा गावठी जातीची बैलजोडी दिसते, सांगताय ते. एकदम चांगली जोड आहे मित्रांनो, होऊन जाईल कमी जास्त वगैरे. कम ज़्यादा हो जाएगा काका व्यवहार में?
नाही असं का घेणं का आपल्या उदाहरण दिला आपल्या.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोड पूर्ण छोटी आहे. व्यवहार चालू आहे मित्रांनो, आपण काही बोलू शकत नाही तिथं. बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तुम्हाला दुसरे शेतकऱ्यांची आपण बैलजोड्यांची माहिती घेतो, तोपर्यंत मी बघा. क्या किंमत है दादा इसकी? क्या किंमत है जोड़ की?
किंमत 70,000.
70,000 है क्या? चालू है काम में?
हाँ.
गाड़ा वखर को क्लियर चालू है, ऐसा है क्या? शेतकरी के व्यापारी आप?
शेतकरी.
शेतकरी. का के रहने वाले हो दादा? गेरो घाटे के हो. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 60,000 रुपये. किती बोलले? 70,000 ना? 70,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये, कारण की मार्केटला तेजी आल्यामुळे रेट एकदम तगडी चालू आहे. बरोबर आहे का नाही? मार्केट में तेजी आ जाए, इसकी वजह से रेट एकदम तगड़ी चालू है. हो जाएगा सीजन जैसा मतलब उतरता वैसा हो जाएगा कम ज़्यादा इसमें रेट में.
हाँ, हो जाएगा.
नाम क्या है आपका?
भाईदास.
भाईदास, गेरो घाटी के आप. मोबाईल नंबर है?
हाँ, है ना.
बोलो.
नंबर अपना
शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही, त्यांचा मोबाईल नंबर देत आहे ते. ही जोडची 70,000 रुपये किंमत सांगायची आहे. जोड चांगली आहे मित्रांनो, खात्रीची जोड आहे, शेतकऱ्याची जोड आहे. बोलो.
8871.
887141818464. शेतकरी मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर आहे. जोड जर तुम्हाला लागेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा व संपूर्ण माहिती घ्या मित्रांनो. कारण की मी विचारतोय ते संपूर्ण काही बनते होच म्हणताय, कारण की समक्ष आल्यावर स्वर्ग दिसत नाही मित्रांनो. कारण की आदिवासी भागातील हा बैल बाजार आहे असा मोठा मित्रांनो. काय किंमत आहे भैया इसके? हा, 25,000. चालू आहे काम में. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एक सिंगल बैल आहे, चांगला बैल आहे मित्रांनो. 25,000 रुपये किंमत सांगायची याची. मग कमी रेटमध्ये जर कोणाला जर एकाच जर सिंगल बैल वगैरे लागेल तर खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. चांगला बैल आहे म्हणून मी दाखवलेला आहे मित्रांनो. क्या गॅरंटी है इसकी? गॅरंटी है क्या? गाडा वखर की सब गॅरंटी है?
गाड़ा और सब में.
सब चले मिलेंगे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, गाडा वखराची संपूर्ण गॅरंटी देता ते. छोट्या मापाच्या बैल आहे मित्रांनो. हात पायांमध्ये पूर्ण बघा तुम्ही, कारण की आदिवासी भागातील हा बैल बाजार आहे मित्रांनो. तालुका चोपडा आहे शेतकरी मित्रांनो. आणि कसं आहे, ग्रामीण भागातील जे छोटंसं गाव आहे तिथं संपूर्ण आदिवासी भागातील शेतकरी आलेले असतं मित्रांनो. बघू शकता तुम्ही, गाडा वखर को सब क्लियर चालू है, सब गारंटी मिलेंगी. मतलब ऐसा क्या नाम क्या है तुम्हारा?
चंपालाल, चंपालाल.
चंपालाल बारेला. कहाँ के रहने वाले हो?
दुखड़ा, दुखड़ा है बलवाड़ी.
दूधखेड़ा के रहने वाले हो. मोबाईल नंबर है, बोलो.
66 72 74
66 72 71
74 74 51 52.
74 51 52. मित्रांनो, जर तुम्हाला जोड लागेल तर त्या भावाला तुम्ही भेटून कॉन्टॅक्ट करा. जोड चांगली आहे, खात्रीची जोड आहे, शेतकऱ्याची जोड आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो. चला बघू बाकीच्या शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या जोड्यांची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ एकदम खूप चांगला होणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मी तुम्हाला या वेळेला कसं आहे शेतकरी मित्रांनो, चांगल्या मोठ्या मोठ्या जोड्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, ही जोडची पण मी माहिती घेतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार दादा.
मार क्या?
नमस्कार भैया, काय रेट है जोड़ का?
नमस्कार. ए, कितने में लिया? 70.
70 है क्या?
हाँ.
दांत में कितने कितने हैं?
पूरा ये ले.
पूरा हो जाए क्या?
हाँ.
गाड़ा वक्कर को चालू है क्लियर?
कोई किसका भी कहाँ भी जुपले तो.
का कहीं पे भी जुपलो, मतलब गाड़ा वखर लोखंड को सब एकदम क्लिअर चालू आहे.
कहीं पे भी जुपले, गाड़ा बखर सब.
शेतकरी हो क्या आप?
किल्लर चालू. हाँ.
मित्रांनो, शेतकऱ्यांची जोड आहे. 70,000 ना?
70,000.
70,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. बघू शकता, जोड पण चांगली आहे म्हणून मी तुम्हाला दाखवलेलं आहे शेतकरी मित्रांनो. मोठ्या मापाची जोड आहे हे. त्यांचे हातपाय बघा मित्रांनो कसे आहे, मागून पुढून मी दाखवलेले आहे. आणि त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा पण प्रयत्न करावा. एकदम चांगली जोड आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड चांगली आहे, खात्रीची जोड आहे. मी तुम्हाला ती जोड दाखवतोय मित्रांनो, कारण की अशी एकदम कसे मसे बैल आपले दाखवण्याचे काम नाही, कारण की जे शेतकऱ्यांना एकदम चालणारे बैल आहे तेच दाखवतोय. तर नाम क्या है भैया आपका?
जगन.
जगन बारेला.
बारेला.
कहाँ के रहने वाले हो जगन भाऊ?
बलवाड़ी.
बलवाड़ी के हो क्या?
हाँ, बलवाड़ी बोल.
कितने बैल लाए जगन भाऊ आप?
हाँ?
बैल कितने लाए आज?
आज एक ही जोड़ी लाई ले.
एक ही जोड़ी लाए क्या? मोबाईल नंबर है जगन भाऊ?
हाँ.
बोलो.
999 3 8 3 4 6 77.
999 3 8 3 4 6 77. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर जगन भाऊ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर मला पण काही सांगता आला नाही त्यांच्यावाला, 3712. हो, ते मला हसू येते. आपल्याकडे कसं 97 72 असं काहीतरी सांगता, पण त्यांना तसं सांगता आला नाही. साधे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका मित्रांनो. आपल्या व्हिडिओ वैजापूर बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. चला मग, जय जवान जय किसान शेतकरी मित्रांनो.